स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांचा एक कॉमन प्रश्न म्हणजे, सर वाचलेलं आठवत नाही किंवा कितीही रिव्हिजन केली तर लक्षात राहत नाही. यासाठी पुस्तक वाचण्याची एक बेस्ट पद्धत तुम्हाला सांगतो. मित्रांनो, जेव्हा तुम्ही एखादं पुस्तक वाचायला घेतात, एक साधारणतः चारशे पानांचं पुस्तक असेल तर एक पहिले शंभर पानं वाचायला तुम्हाला एक साधारण एक एक हप्ता लागत असेल तर असं करायचं, एक हप्त्यामध्ये डिवायडेशन त्याला असं करायचं की पहिल्या दिवशी तुम्हाला साधारणतः पहिला दिवस म्हणजे सोमवार पकडा, पहिल्या दिवशी साधारणतः तुम्हाला काय करायचंय, एक ते पंचवीस किंवा एक ते तीस पानं तुम्हाला वाचायचे. दुसरा दिवस झाला, दुसरा दिवस करताना आपल्याला एकतीस पासून सुरुवात नाही करायची, तर पुन्हा दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, एक ते तीस वाचायचे, त्याच्यामध्ये पंधरा पानांचं ऍडिशन करायचं, म्हणजे आपले एक ते पंचेचाळीस पानं वाचून होईल. तिसऱ्या दिवशी पुन्हा एक पासून पुस्तकाला सुरुवात करायची वाचायला, एक ते पंचेचाळीस प्लस पंधरा पानं ऍड करायचे, म्हणजे तुमचे एक ते साठ पानं होतील पुस्तकाचे. चौथा दिवस पुन्हा एक ते साठ वाचायचं आहे आणि त्याच्यामध्ये पंधरा पानांचं ऍडिशन करायचं आहे, म्हणजे तुमचे पंच्याहत्तर पानं होतील. पुढचा दिवस जर म्हटलं तर लक्षात घ्या, तुम्हाला एक ते पंच्याहत्तर आणि त्यानंतर पंधरा पानं ऍड नव्वद करायचं आणि सातव्या दिवशी तुम्हाला करेक्ट तुम्हाला शेवटचे दहा पानं रीड करायचे आहेत, म्हणजे एक ते नव्वद प्लस दहा शंभर. आता तुम्ही म्हणाल सर आता पहिल्या दिवशी मला एक तास चाललाय वाचायला तीस पानं, मग हे जर शंभर पानं आम्हाला सहा तास लागेल. मित्रांनो, पुस्तक वाचण्याची हीच पद्धत आहे. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, एका वीक मध्ये तुमच्या त्या नव्वद पानावर शंभर नाही म्हणजे नव्वद पानावर सहा वेळा रिव्हिजन झालेली आहे आणि चारशे पानांचं पुस्तक वाचत असेल तर चारशे पानांचं पुस्तक हे तुमच्या एक महिन्यामध्ये सहा वेळा वाचून होतं. स्पर्धा परीक्षा मी असे विद्यार्थी बघितले की स्पर्धा परीक्षेमध्ये पाच पाच वर्ष होतात पण एक पुस्तक किमान तीनदाही वाचणं होत नाही. ही पद्धत फॉलो करा, तुम्हाला नक्की या पद्धतीमुळे हा जो पेपर पुस्तक वाचण्याची पद्धत आहे यामुळे तुमची रिव्हिजन बेस्ट होईल आणि तुम्हाला बऱ्यापैकी आठवेल. Thank you very much, all the very best.